व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, मध्यंतरी आम्ही एक व्हिडिओ केला होता ज्यामध्ये आम्ही म्यानमारची एक छोटीशी कथा तुम्हाला सांगितली होती. कथा नाही, ॲक्च्युली ती वस्तुस्थिती होती. म्यानमारचे विराथू नावाचे एक खरंच वीर पुरुष, ज्यांनी घुसखोरांना हाकलून लावला. बांगलादेशी रोहिंगे पळवू पळवू हानू हानू मारले आणि हाकलून दिले. झालं असं होतं की म्यानमारमध्ये हे बांगलादेशी रोहिंग्या अतिक्रमण करून, घुसखोरी करून घुसले. मग त्यांनी तिथले धंदे काबीज करायला सुरुवात केली, तिथली इकॉनॉमी हातात घेण्याचा प्रयत्न केला. वेळ प्रसंगी तिथे दंगे थोपे व्हायला लागले, दंगली व्हायला लागल्या. तेव्हा विराथूच्या एक गोष्ट लक्षात अशी आली की अशीच परिस्थिती जर राहिली तर म्यानमार हा देश सुद्धा लवकरच मुस्लिम राष्ट्र घोषित होईल. मग त्यांनी काय केलं? त्यांनी स्वस्तिकचं एक स्टिकर तयार केलं भगव्या रंगातलं. प्रत्येक दुकानावर, प्रत्येक रिक्षावर, प्रत्येक ठिकाणी जे जे hindu आहे त्यांना ते स्टिकर कंपल्सरी करायला लावलं, लावा. आणि देश म्यानमारमधल्या प्रत्येक हिंदूला आवाहन केलं, प्रत्येक बौद्धाला आवाहन केलं की जिथे कुठे तुम्हाला हे चिन्ह दिसेल, खरेदी तिथेच करायची, व्यवहार तिथेच करायचा. परिणामी लोकांनी सुद्धा दोन पैसे जास्त दिले तरी चालेल, मात्र आम्ही आमच्याच भावाकडून खरेदी करू असा निर्णय घेतला. अंततः हे उपाशी मरायला लागले रोहिंगे घुसखोर. अराजक माजण्याची परिस्थिती निर्माण झाली. विचार करा, ज्या बौद्ध धर्माने जगाला शांती उपदेश दिलेला आहे त्याच बौद्ध धर्माचं पालन करणाऱ्या विराथूंनी या घुसखोरांना, बांगलादेशी रोहिंग्यांना पळवू पळवू मारू मारू म्यानमारमधून हाकलून लावलं. आणि हे maharashtraत सुद्धा करावं लागणार आहे. कोंढव्यातली नुकतीच एक घटना आहे. एक पोलीस अधिकारी रात्री कोंढवा परिसरातून जात होता, त्याला वाटेत अडवण्यात आलं, त्याच्या कानातून रक्त येईल इतकं त्याला मारण्यात आलेलं आहे, त्याचं तोंड फोडण्यात आलेलं आहे. एक दोन दिवसांपूर्वीचीच गोष्ट आहे. कोणी केलं हे? कोंढवा परिसरामध्ये किती रोहिंग्या मुसलमान राहत आहेत? हे बघा, आमचं मुसलमानांबद्दल काही बोलणं नाहीये, उगाच आम्ही धार्मिक तेढ निर्माण करतोय किंवा धार्मिक द्वेष निर्माण करतोय अशातला भाग नाही आहे. आमचं म्हणणं हे आहे की हे जे घुसखोर रोहिंग्या मुसलमान आलेले आहेत हे नालायक आहेत. हे रोहिंग्या मुसलमान नालायक आहेत आणि हे अराजक माजवण्यासाठीच आलेले आहेत, तर ह्यांना हकललं पाहिजे. CAA आणि NRC हे देशातल्या मुस्लिमांचं नागरिकत्व घालवण्यासाठी नाही, घुसखोर म्हणून जे इथे आलेले आहे त्यांना हाकलून लावण्यासाठी आहे. मध्यंतरी बऱ्याच घुसखोरांना डिटेन्शन कॅम्पमध्ये पाठवण्यात आलेलं आहे, पण अजूनही परिस्थिती म्हणावी तशी आटोक्यात आलेली नाही आहे. आणि कुठेतरी आता maharashtraत देखील ही सुरुवात व्हायलाच हवी. एका भगव्या ध्वजाखाली हिंदूंनी हिंदूंसोबतच व्यापार काही दिवस आता काही वर्ष करायलाच हवा, ही काळाची गरज झालेली आहे आणि याची सुरुवात अहिल्यानगरमधून झालेली आहे. ही आणखी अभिमानाची गोष्ट. एक व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, तो व्हिडिओ काळजीपूर्वक अवश्य बघा. संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली अहिल्यानगरमध्ये खूप मोठा बदल घडतोय बरं का, तो आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. ती व्हिडिओ क्लिप आवर्जून बघा. मात्र ती व्हिडिओ क्लिप बघण्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे मित्रांनो, नेहमीप्रमाणे सातत्यपूर्ण आम्ही ही विनंती करतोय. अनेक जण असं म्हणतात की प्रत्येक व्हिडिओमधून आवाहन करण्याची काय गरज आहे, तर गरज आहे मित्रांनो. त्याचं कारण असं आहे बघा, आपल्या परिवाराच्या पाठीशी आत्तापर्यंत कोणीही असा खूप मोठा व्यावसायिक नाहीये की ज्यांच्याकडे आपण जावं आणि त्यांना सांगावं की सर हा एक उपक्रम राबवायचा आहे, थोडे पैसे द्यावं आम्हाला. असं कोणी नाही आपल्या पाठीशी. अशी कुठलीच राजकीय ताकद पण नाही आपल्या पाठीशी, कुठलाच राजकीय नेता पण नाही आपल्या पाठीशी की ज्याच्याकडे जाऊन आपण सांगू शकू की ओ प्लीज फाडा ना एक जरा 50,000चा चेक, आपल्याला त्या शेतकऱ्यांना मदत करायची. नाहीये कुणी असं आपल्याकडे. आपल्याला जे करायचंय ते आपल्याला सगळ्यांना मिळूनच करायचंय, म्हणून प्रत्येक व्हिडिओमधून आवाहन आहे. बाकी काय, आम्ही पोरं पोरं आमच्या हिमतीवर आम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं उधाऱ्या पाधाऱ्या करत, इकडून घे तिकडून घे, इकडे ऍडजस्ट कर तिकडे ऍडजस्ट कर, असं करत करत जेवढं जमेल तेवढं करत आहोत. बाकी आपल्या समाजातले काही दानशूर आहेत, ते सहकार्य करत आहेत, त्यांच्या पाठिंब्यामुळेच आता आपण अतिवृष्टी भागातील मराठवाड्यातल्या 31 परिवारांना आधार देण्यास सक्षम झालेलो आहोत. पण हा आकडा खूप कमी आहे, हजारोंच्या संख्येनं परिवार उद्ध्वस्त झालेले. म्हणून वारंवार विनंती आहे मित्रांनो, शक्य तितकी मदत शक्य तितकं योगदान मर्जीनुसार, इच्छेनुसार, सन्मान निधी, सहकार्य निधी, समाधान निधी, काय म्हणायचं ते म्हणा, दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर पाठवा. G Pay Phone Pay जर करता येत नसेल तर डायरेक्ट बँक ट्रान्सफरसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण प्रपंच परिवाराचे अधिकृत बँकेचे अकाउंटचे डिटेल्स दिले, चेकआउट करा. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढा, तुमचं नाव, गाव, तुमचा मोबाईल नंबर मेन्शन करून त्याचा व्हॉट्सअप शेअर करा. त्याची डिजिटल पावती आम्ही तुम्हाला देतो, त्याचा ट्रॅक रेकॉर्ड मेंटेन ठेवतो. भविष्यात तुमच्याशी त्याच नंबरवर कॉन्टॅक्ट केला जाणार आहे, थेट संपर्क होणार आहे आपला. आज त्यांना गरज आहे, काय सांगता उद्या आपल्या परिवारातील एखाद्या सदस्याला गरज पडू शकते. तेव्हा आपला परिवार याच ताकदीनं आपल्या सदस्यांच्या पण पाठीशी उभा राहणार आहे. तेव्हा निसंकोचपणे बिलकुल मन मोठं करून पुढे या. आज त्यांना गरज आहे, त्यांची दिवाळी आपल्याला गोड करायची, इतकंच लक्षात ठेवायचं आहे आता सध्या फक्त. अगदी मी तर म्हणतो भाऊबीजेच्या दुपारपर्यंत आपण हा कार्यक्रम चालू लावूनच धरूया. हट्टालाच पेटलेलो आहे आता तर आम्ही. करायचं म्हणजे करायचंच. आणि हा हुरूप कशामुळे आला माहितीये? आतापर्यंत ज्या अनेकांनी मन मोठं करून जो दानशूरपणा दाखवला ना, त्यामुळे कुठेतरी हिंमत वाढली की यस, आपण हे करू शकतो. मित्रांनो, मातांनो, बंधूंनो, भगिनींनो, यापुढे आज गरज आहे, आज खरंच गरज आहे. आपली दिवाळी तर नेहमीच गोड होते हो, यंदा त्यांची दिवाळी गोड करून काहीतरी अनोखी दिवाळी साजरी करूया. चला, तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं ते नक्की द्या. आम्हाला खात्री आहे, अपेक्षा आहे, प्रभू श्रीरामाच्या आशीर्वादानं सर्व काही चांगलंच होईल. आता एक व्हिडिओ क्लिप अहिल्यानगरची, संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली तिथे काय चालू आहे हे दर्शवणारी एक व्हिडिओ क्लिप आम्ही तुम्हाला दाखवतोय, बघून घ्या.
सियावर रामचंद्र की जय. सियावर रामचंद्र की जय.
या बाहेर या थोडं. या बाहेर या थोडं.
इथलं ते त्यांचं नवीन बाजार स्थापन करतात. महिल्यामध्ये हिंदूंना गोळी मारलेली होती धर्म विचारून, तर खरेदी बी होणार आता धर्म विचारून.
थांबा ताई.
जय श्रीराम. जय श्रीराम. बोल सियावर रामचंद्र की जय. पवन सुत हनुमान की जय. जय श्रीराम. जय श्रीराम. चलो.
बोल हो, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, हो, एक मिनिट.
देख वाजता.
बोल सियावर रामचंद्र की जय. बोल सियावर रामचंद्र की जय. पवन सुत हनुमान की जय. जय श्रीराम. जय श्रीराम. चलो.
बोल.
थांब थांब. दिवाळी खरेदी. ज्याप्रमाणे विराथूंनी म्यानमारमध्ये ते एक विशिष्ट स्टिकर लावलं, त्याचप्रमाणे अहिल्यानगरमध्ये भगवा झेंडा हिंदूंच्या दुकानासमोर मानानं डोलतोय. आता अर्थात भगवा झेंडा हे आपल्यासाठी शौर्याचं प्रतीक आहे, तो आपला उत्साह आहे, पण uddhav thackeray सारख्या सडक्या मनोवृत्तीच्या लोकांसाठी ते फडकं आहे. होय, या अगोदर ते कित्येक वेळा भगव्याला फडकं म्हटलेले आहेत. दिलं ना दाखवून विधानसभेला. पायदान झालंय पायदान उबाठा गट म्हणजे. अहो पाय पुसायला सुद्धा कोणी असलं वापरणार नाहीत अशी अवस्था झाली यांची. असो, हरकत नाही. संग्राम भैया जगताप यांनी जो स्टँड घेतलेला आहे करेक्ट स्टँड आहे. आमचा hindu म्हणून त्यांना पाठिंबा, जाहीर पाठिंबा. अहो प्रत्येक व्हिडिओमधून, या अगोदरच्या अनेक व्हिडिओमधून आम्ही हे सांगत आलेलो आहोत की हे होणं कुठेतरी गरजेचं आहे. कळलं पाहिजे लोकांना हे होणं का गरजेचं आहे. त्याचं कारण सांगतो. मला दोन छोटी छोटी लहान मुलं आहेत. एकदा बायको म्हटली चला आज जरा बाहेर जाऊया, चाट वगैरे खाऊया. म्हटलं ठीक आहे चला, खूप दिवस झालेत लेकरांना कुठे घेऊन गेलो नाही. गेल्या महिन्यातली गोष्ट, बाहेर घेऊन गेलो, गुरुप्रसाद चाट सेंटर असं लिहिलेलं होतं बोर्ड. म्हणलं चला वा, गुरुप्रसाद नाव छान आहे, खाऊया. पण तिथे जो सर्व करत होता ना पाणीपुरी किंवा चाट वगैरे, त्याच्याकडे बघून मला थोडासा संशय आला की यार हा आपला असू शकत नाही. ती एक देहयष्टी, ती बोलण्याची पद्धत, तेरकू मेरकू इसकू उसकू, नाही थोडं खटकलं कानाला यार. म्हटलं काहीतरी गडबड आहे. बायकोला म्हटलं थांब, ही थांब, ऑर्डर देऊ नको. मी बहाणा केला, त्या पोराला बोललो, म्हटलं अरे एक काम करतो मी, माझ्याकडे कॅश नाही आहे, मी 100 रुपये ऑनलाईन तुला पे करतो G Payवर, तुझ्या स्कॅनरवर, आणि मग तू ह्यांना दे खायला. तो म्हटला ठीक आहे. मी स्कॅन केलं सर, नाव काय लिहून यावं तिथं? जमीर शेख, स्टॉलचं नाव गुरुप्रसाद. स्कॅन केल्यानंतर नाव येतंय जमीर शेख. तुम्हाला बिझनेस करायचा आहे ना, धंदाच करायचा आहे ना, लिहा की मग अमानुल्ला पाणीपुरी सेंटर, शेख उस्मान चाट सेंटर. ज्याला खायचंय तो खाईल ना, खाईलच. पण हा भामटेपणा कशामुळे? कुंभमेळ्याच्या दरम्यान हेच झालं ना. कुंभमेळ्याच्या दरम्यान काय झालेलं आहे, हायवेवरचे यांचे अनेक हॉटेल्स असेल ज्यांची नावं hindu, काउंटरवर बसलेत सगळे मुस्लिम्स. स्कॅन केल्यावर कळतं अरे दुकानाचं नाव तर hindu आहे, बसलाय माणूस मुसलमान. अहिल्यानगरमध्येच काय, maharashtraत सगळीकडे हे चालू आहे. त्याच्यामुळे भगवा ध्वज हा आता गरजेचा झालाय. संग्राम भैया भारी काम केलाय, भारी काम केलंय, खरंच भारी काम केलेलं आहे तुम्ही, मजा आली. हे अजून वाढलं पाहिजे प्रकरण. आता हे इथून पुढे sambhajinagarात घुसले पाहिजेत, जालना, परभणी, नांदेड. अहो यांचंच राज्य ना निजामाचं मराठवाड्यावर, तर अर्ध्याच्या वर पॉप्युलेशन ते आहे इकडे. पण प्रश्न हा आहे, तुम्हाला जर व्यवसाय करायचे आहेत, तुम्हाला चार पैसेच कमवायचे आहेत ना, अहो पोटाची खळगी भरण्यासाठीच चालू आहे ना सगळा आटापिटा, मग सत्य बोलून करा ना, सत्य बोलून करा. या अगोदर सुद्धा एका मुलाखतीमध्ये एका पत्रकाराने devendra fadanvis यांना प्रश्न विचारला होता की तुम्ही मुसलमानांच्या विरोधात आहात का, भारतीय जनता पक्ष मुसलमानांच्या विरोधात आहे का? तेव्हा devendra fadanvis असं बोलले की नाही, मुसलमानांच्या विरोधामध्ये असण्याचं काही कारणच नाहीये, कारण आजचे हे जे मुसलमान आहेत हे पूर्वाश्रमीचे hindu होय. तलवार देख के सलवार पहन ली है. येतंय लक्षात? हे काही अरब देशातून आलेले नाही आहेत, आखाती देशातून आलेले मुसलमान नाही आहेत, हे इथलेच आहेत, इथलेच आहेत. भारतामध्ये पहिली मशीद कधी निर्माण झाली माहिती आहे?
12व्या शतकात. ती कुठं? केरळमध्ये. संत ज्ञानेश्वरांचा पिरियड आणि तो पिरियड सेम आहे बरं का. विचार करा, भारतामध्ये पहिली मशीद केरळमध्ये निर्माण झाली 12व्या शतकात. मग 12व्या शतकाच्या अगोदर होता का मुसलमान धर्म या देशामध्ये? नव्हता ना. मग अचानकच एवढे कसं काय आले? तर अचानक एवढे नाही आले, आपल्यातलेच काही hindu कन्वर्ट झालेले आहेत. ही वस्तुस्थिती आहे. एक्स मुस्लिम्स नावाचं पोर्टल आहे, त्यावर जाऊन चेकआउट करा बॉस. अनेक धक्कादायक खुलासे तुम्हाला ऐकायला मिळतील, बघायला मिळतील. मात्र आज वस्तुस्थिती आणि परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की आपल्यातल्याच काही राजकारण्यांनी इतकं घाणेरडं राजकारण गेल्या 70 वर्षांमध्ये केलेलं आहे आणि यामध्ये सगळ्यात जास्त दोष जर कोणाला द्यायचा असेल तर तो तथाकथित उघडा नागडा महात्मा गांधी यांना द्यावा. मोहनदास करमचंद गांधी, ज्यांना आम्ही तरी महात्मा मानत नाही. आपल्या 16-16 वर्षांच्या नातींसोबत स्वतःचं लैंगिक नियंत्रण तपासण्यासाठी जो नागडा होऊन रात्री झोपायचा तो महात्मा म्हणून घेण्याच्या लायकीचा अजिबातच नाही. या आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत. राष्ट्राचे पुत्र असतात, राष्ट्राच्या पुत्री असतात, राष्ट्राचा पिता नसतो. आणि जर महात्मा गांधींना कोणी राष्ट्रपिता म्हणत असेल तर ते पाकिस्तानचे राष्ट्रपिता आहेत, कारण पाकिस्तान त्यांच्यामुळे निर्माण झालेला आहे, भारत नाही. याच मुद्द्यावर आणखी काही खुलासे आम्ही करणार आहोत पुढच्या एका व्हिडिओमध्ये. तो व्हिडिओ तर यापेक्षा जास्त जहाल असणार आहे. वाटल्यास तर त्याची हिंट आत्ताच देऊन टाकतो तुम्हाला. मित्रांनो, आपल्याकडचे काही जण बँकॉक, मलेशिया, थायलंड आणि पटायाला जातात. कशासाठी जातात? एन्जॉय करण्यासाठी. हा एन्जॉय म्हणजे काय आहे? मसाज घेण्यासाठी. कोणाकडून? फिमेलकडून. मग तिथे मसाजच्या नावाखाली आणखी काय काय करता येऊ शकतं? आलं लक्षात? फार बोलत नाही. तर ह्यात मोहनदास करमचंद गांधी यांनी साबरमती आश्रमाला बँकॉक, मलेशिया, पटाया करून टाकलेलं होतं. थोडक्यात असे तुमच्या लक्षात आला असेलच. पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर देणार, सगळं डिटेल्स देणार सगळे अख्खे. त्याचं कारण असं आहे, माझे सत्याचे प्रयोग या त्यांच्या आत्मचरित्राचं तिसऱ्यांदा वाचन काल पूर्ण झालंय माझं. अनेक तपशील हाताला लागलेले आहे, नवे नवे मांडेन लवकरच तुमच्यासाठी. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये संग्राम भैया जगताप यांचं अभिनंदन करून त्यांचे आभार मानून व्हिडिओ इथेच थांबवतो. जाण्यापूर्वी पुनश्च एकदा हात जोडून कळकळीची नम्र विनंती मित्रांनो, मराठवाड्यातल्या अतिवृष्टीमुळे हवालदिल झालेल्या, रडकुंडीला आलेल्या आपल्या बळीराजासाठी आपण प्रयत्न करत आहोत. तुमच्या सहकार्यामुळे, पाठिंब्यामुळे, योगदानामुळे 31 परिवारांपर्यंत आपण पोहोचू शकलेलो आहोत. मात्र अजून खूप मोठा पल्ला गाठायचा आहे आपल्याला. खूप ठिकाणाहून फोन येत आहेत, अनेक जण अनेक गोष्टींच्या मागण्या करत आहेत. साफसफाईसाठी सुद्धा तिथं कामगार भेटत नाहीयेत, हाल आहेत. हे जे धनाढ्य शेतकरी आहेत ना, मोठे मोठे, ह्यांना नाही फरक पडला जास्त. पण जे छोटे छोटे शेतकरी आहेत ना, ज्यांचं गुंठ्यात शेत आहे, एकरात आहे, एक एकर, 2 एकर, 2.5 एकर, 1.5 एकर असे खचलेत, खचले ते. गेल्या 15 दिवसामध्ये जितक्या आत्महत्या झाल्या तेवढ्या गेल्या 6 महिन्यात झाल्या नसतील, आणि त्याही दिवाळीच्या तोंडावर झाल्यात. दुर्दैव, दुर्दैव. कुठलाच राजकीय नेता तिकडे फिरकायला तयार नाही का त्यांचे अश्रू पुसायला तयार नाही. तुमच्या आमच्यासारखे संवेदनशील आहेत जे धडपड करतायत. बघू, प्रभू श्रीराम या मेहनतीला नक्कीच बळ देईल आणि यश देईल याची खात्री आहे. तुम्ही देखील मन मोठं करून योगदान द्याल याची खात्री आहे, अपेक्षा आहे. तेव्हा त्यांची दिवाळी गोड व्हावी यासाठी दिल्या गेलेल्या G Pay phone Pay क्रमांकावर तुम्हाला जो सन्मान निधी, सहकार्य निधी पाठवता येईल अवश्य पाठवा मित्रांनो. आम्ही वाट बघत आहोत, आमच्यापेक्षा जास्त वाट हे बघतायत, ते बघतायत. त्यांना अपेक्षा आहेत आपल्याकडून, त्यांचा अपेक्षा भंग आपल्याला होऊ द्यायचा नाही. त्या लेकरांच्या चेहऱ्यावर आहे ना आपल्याला एक एक रुपयाचं एक एक स्माईल आपल्याला ठेवायचं, एवढं लक्षात ठेवा फक्त. त्यामुळे मन मोठं करा. भीषण परिस्थिती आहे, भयावह परिस्थिती आहे. ते व्हिडिओज, ते फोटोज जर तुम्हाला दाखवले, ज्यांच्या नवऱ्यांनी आत्महत्या केल्या त्या आपल्या माता भगिनींचं रडणं जर तुम्हाला दाखवलं तर कदाचित तुमची पण दिवाळी अशी तशीच जाईल. आम्ही तर ठरवलंय नाही करणार, साजरी नाही करणार दिवाळी यावेळेस, करूच शकत नाही. इमोशनल होण्यात काही अर्थ नाही. सध्या थांबतो, जास्त बोलायला लागलो तर कदाचित इथेच रडायला लागेल. आहे मी तेवढा भावनिक आहे, तेवढा संवेदनशील. वाईट वाटतं, काळजाला चरे पडतात.
करा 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 मित्रांनो, करा काहीतरी करा. मातांनो, बंधूंनो, भगिनींनो, आज त्यांना गरज आहे. कदाचित उद्या ही वेळ आपल्यापैकी कोणावरही येऊ शकते. तेव्हा हाच स्वाभिमानी hindu प्रपंच परिवार ठामपणे पाठीशी उभा राहणार आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराला बळकट द्या आणि त्या लोकांच्या आज ज्या अपेक्षा आहेत Diwali गोड होण्याच्या, त्या आपण पूर्ण करू. प्रभू श्रीरामाचा आशीर्वाद आपल्या डोक्यावर आहे, तो आपल्याला काहीच कमी पडू देणार नाही मित्रांनो. एवढं मनामध्ये ठामपणे असू द्या. तेव्हा मन मोठं करून पुढे या. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.